आजचा दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी अतिशय खास ठरणार आहे. तुमचं मन सकारात्मक विचारांनी भरलेलं राहील आणि नव्या कल्पना देखील मनात येतील. आज साईड इन्कम किंवा दुसऱ्या स्रोतांमधून मिळणाऱ्या पैशाकडेही लक्ष देऊ शकता. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल आणि घरातील सौख्य, समृद्धी यामध्ये वाढ होईल. कोर्टकचेरीशी संबंधित कामं असतील तर आज त्या बाबतीत यश प्राप्त होण्याची शक्यता आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आजचा दिवस त्या दिशेने पुढे जाण्यासाठी उपयुक्त आहे. कामाच्या क्षेत्रात आजचा दिवस तुमच्यासाठी विशेषतः लाभदायक आहे. तुम्ही तुमचं कौशल्य, अनुभव आणि कार्यक्षमता यांचा उत्तम वापर करून सर्व क्षेत्रांमध्ये छाप पाडाल. त्यामुळे तुमचं नाव आणि प्रतिष्ठा वाढेल. ऑफिसमध्ये तुमची कामगिरी उत्तम असेल आणि सीनियर्स तुमच्यावर खुश राहतील. कदाचित एखादं पुस्तक भेट म्हणून मिळू शकतं. सहकारीही तुमच्या बाजूने असतील. मात्र दुसऱ्यांच्या कामात विनाकारण हस्तक्षेप करणं टाळा, कारण त्यातून गैरसमज निर्माण होऊ शकतो. वृषभ राशीच्या मित्रांनो, आज तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत प्रेमळ संवाद साधाल, एकमेकांप्रती आकर्षण वाढेल. काही लोक आज आपल्या प्रिय व्यक्तीशी लग्न करण्याची गोष्ट साकार होईल का याचा विचार करतील आणि त्यामध्ये त्यांना यश देखील मिळू शकतं. तुमचं नातं केवळ प्रेमातच नाही तर मैत्रीतही घट्ट होईल. विवाहित लोकांसाठी आजचा दिवस एक सुखद अनुभव देणारा ठरेल. जोडीदाराच्या मदतीने अनेक गोष्टीत यश मिळेल. मात्र काही विवाहित व्यक्तींच्या जोडीदारांना आज आरोग्याची तक्रार होऊ शकते, त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. घराबाहेरच्या व्यवहारातही आज यश मिळेल. तुमचं वर्तन इतकं सौम्य आणि आकर्षक राहील की शेजारीसुद्धा तुमचं कौतुक करतील. घरात साजेसम वातावरण असेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत छान वेळ घालवाल. आज तुम्हाला कुठेतरी फिरायला किंवा खरेदीसाठी बाहेर जाण्याचा योग आहे. त्याचप्रमाणे खर्चाचे योग देखील आहेत. प्रेम जीवनात असलेल्यांना आज आपल्या जोडीदाराच्या सहवासात भरपूर आनंद मिळेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या पैशांच्या बाबतीत आजचा दिवस खूपच आश्वासक आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल आणि अडकलेला पैसा देखील परत येण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना धनलाभ होईल. व्यवसायात प्रगती होईल आणि नवीन भागीदारीचे विचार पुढे येतील. काही लोक मित्रांच्या मदतीने नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करतील.
विद्यार्थी वर्गासाठी देखील आजचा दिवस अत्यंत लाभदायक आहे. विशेषतः सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी. काही विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी संधी देखील मिळू शकते. जर तुम्ही सध्या नोकरीच्या शोधात असाल तर आज इंटरनेट किंवा इतर माध्यमांद्वारे चांगली नोकरी मिळण्याची शक्यता आहे. मल्टीनॅशनल कंपनीकडून ऑफर येऊ शकते. सरकारी विभागात काम करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. पोस्टमैनसारख्या सेवेतील लोकांसाठीही दिवस अनुकूल आहे. काही अडथळे असतील तर ते दूर होतील आणि मन प्रसन्न राहील. वृषभ राशीच्या मित्रांनो, आज तुम्हाला कोणीतरी जवळचा मित्र किंवा नातेवाईक एखादी महत्त्वपूर्ण सल्ला देऊ शकतो. त्याकडे लक्ष देणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आज तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमचं धार्मिक कार्यांमध्ये मन लागेल आणि अशा कार्यांमध्ये भाग घेतल्याने तुमच्या मनाला समाधान मिळेल. शिवरक्षा स्तोत्राचं पठण केल्याने सर्व कष्टांपासून मुक्तता होऊ शकते. चंदनाचा टिळा लावणं आणि पांढरे कपडे घालणं चंद्रदोष दूर करण्यास उपयुक्त ठरेल. आजचा दिवस तुमच्या कामांमध्ये यश देणारा आहे, पण थोडं भाग्य कमजोर असल्यामुळे काही अडथळे येऊ शकतात. त्यामुळे काम करताना सावध राहणं आवश्यक आहे. घरगुती वातावरणात थोडी कुरबुर होऊ शकते, परंतु त्याला मनावर घेणं टाळा. कडवट बोलणं टाळा, नाहीतर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. तुमचे शत्रू दूर राहतील, पण स्वतःच्या वर्तनावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तुमचं आरोग्य आज सामान्यपेक्षा बरे असेल, परंतु अचानक तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज साधं आणि हलकं जेवण घेणं फायदेशीर ठरेल. प्रेम जीवनात एखादा साथीदार रुसलेला असेल तर त्याला एखादी छान ड्रेस गिफ्ट करून खुश करता येईल. दिवसाच्या अखेरीस मनात समाधान आणि आनंदाचं वातावरण असेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, आज तुम्हाला खूप काही खाऊसं वाटेल आणि घरात एखादी खास डिश बनवण्याचा विचारही होईल. लव्ह मेट्ससाठी दिवस अनुकूल आहे. तुम्ही आणि तुमचा प्रिय व्यक्ती एकत्र वेळ घालवून नातं आणखी मजबूत कराल. प्रवासाचा विचार देखील यशस्वी होईल, विशेषतः तीर्थयात्रेचा, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, आज तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत प्रेमळ संवाद साधाल, एकमेकांप्रती आकर्षण वाढेल. काही लोक आज आपल्या प्रिय व्यक्तीशी लग्न करण्याची गोष्ट साकार होईल का याचा विचार करतील आणि त्यामध्ये त्यांना यश देखील मिळू शकतं. तुमचं नातं केवळ प्रेमातच नाही तर मैत्रीतही घट्ट होईल. विवाहित लोकांसाठी आजचा दिवस एक सुखद अनुभव देणारा ठरेल.
जोडीदाराच्या मदतीने अनेक गोष्टीत यश मिळेल. मात्र काही विवाहित व्यक्तींच्या जोडीदारांना आज आरोग्याची तक्रार होऊ शकते, त्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. घराबाहेरच्या व्यवहारातही आज यश मिळेल. तुमचं वर्तन इतकं सौम्य आणि आकर्षक राहील की शेजारीसुद्धा तुमचं कौतुक करतील. घरात साजेसम वातावरण असेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत छान वेळ घालवाल. आज तुम्हाला कुठेतरी फिरायला किंवा खरेदीसाठी बाहेर जाण्याचा योग आहे. त्याचप्रमाणे खर्चाचे योग देखील आहेत. प्रेम जीवनात असलेल्यांना आज आपल्या जोडीदाराच्या सहवासात भरपूर आनंद मिळेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या पैशांच्या बाबतीत आजचा दिवस खूपच आश्वासक आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल आणि अडकलेला पैसा देखील परत येण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना धनलाभ होईल. व्यवसायात प्रगती होईल आणि नवीन भागीदारीचे विचार पुढे येतील. काही लोक मित्रांच्या मदतीने नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करतील. विद्यार्थी वर्गासाठी देखील आजचा दिवस अत्यंत लाभदायक आहे. विशेषतः सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी. काही विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी संधी देखील मिळू शकते. जर तुम्ही सध्या नोकरीच्या शोधात असाल तर आज इंटरनेट किंवा इतर माध्यमांद्वारे चांगली नोकरी मिळण्याची शक्यता आहे. मल्टीनॅशनल कंपनीकडून ऑफर येऊ शकते. सरकारी विभागात काम करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. पोस्टमैनसारख्या सेवेतील लोकांसाठीही दिवस अनुकूल आहे. काही अडथळे असतील तर ते दूर होतील आणि मन प्रसन्न राहील. वृषभ राशीच्या मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच शेअर करा. कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना जरूर द्या. आपण लवकरच पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओत भेटू. तोपर्यंत धन्यवाद. आजचा शुभ अंक आहे 1 आणि शुभ रंग आहे नारिंगी व सोनसळी.